नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. हरिओम व्हॅली गणेशोत्सव मंडळाला टिटवाळा जिल्हास्तरीय पारितोषिक. काल रविवारी एक सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पारितोषिक आणि सन्मानचिन्ह श्रीराम गडकरी रंगायतन ठाणे येथे प्रदान करण्यात आले. शिवसेना ठाणे जिल्हा यांच्या वतीने मागील वर्षी जिल्हास्तरीय श्री गणेश दर्शन स्पर्धा आयोजित केली होती. त्यामध्ये हरिओम व्हॅली गणेशोत्सव मंडळाला पारितोषिक, रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह मिळाले. मंडळाचे हे अठरावे वर्ष असून आजपर्यंत हरिओम व्हॅली गणेशोत्सव मंडळाने विविध सामाजिक उपक्रम राबविले असून त्यामध्ये सांगली, कोल्हापूर येथील पूरग्रस्तांना प्रत्यक्ष जाऊन साहित्य पोहोचविणे, आरोग्य शिबिर, शेतकरी आत्महत्या थांबाव्या म्हणून नाना पाटेकर, मकरंद अनासपुरे यांच्या नाम फाउंडेशन यांना मदत, कापडी पिशव्या वाटप, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, महिलांसाठी स्वसुरक्षा प्रशिक्षण व हळदी कुंकू समारंभ, बँकेत बचत खाते सुरू करण्यासाठी कॅम्प, शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा असे यशस्वी आयोजन करून मंडळाने परिसरात सामाजिक बांधिलकी जपत आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.